आज नाशिक शहरामध्ये माध्यमातून रणजीत टुर्नामेंट जी आपल्या देशामध्ये घेतली जाते त्याची एक मॅच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन तसंच नाशिक क्रिकेट असोसिएशन च्या पुढाकाराने नाशिक शहरामध्ये आज होत आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन ची टीम तसंच बरोदाची टीम या दोघांमध्ये टुर्नामेंट तिथं होणार आहे आणि दोन्ही टीम ह्या चांगल्या टीम आहेत त्यामुळे एकदम चांगल्या पद्धतीचं क्रिकेट हे आपल्या सर्वांना इथं बघायला मिळेल ऋतुराज गायकवाड महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन ची जी आपली टीम आहे त्याचे ते कर्णधार आहेत सिनियर टीमचे व तसंच आपल्या टीममध्ये आपल्या नाशिक असोसिएशनच्या माध्यमातून जी मुलं पुढे आली त्याच्यामध्ये रामकृष्ण घोष सत्यजित बच्चाव आणि मृत्युजा ट्रंकवाला हे तीन प्लेयर आपल्या टीमकडनं आज इथे खेळत आहेत त्यामुळे एक चांगलं क्रिकेट हे आपल्या सर्वांना नाशिकमध्ये बघायला मिळेल महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून जे अपेक्स बॉडी मेंबर्स आहेत त्या सगळ्यांच्या पुढाकाराने आपण जर बघितलं तर आपण डिस्ट्रिक्टमधलं क्रिकेट हे वाढावं वा यासाठी खूप मोठ्या प्रमाणात बदल हे के केलेले आहेत आत्ता या प्रेस कॉन्फरन्ससाठी माझ्याबरोबर सेक्रेटरी कमरेश भाऊ मिसाळ आहेत तसंच नाशिक क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सेक्रेटरी शहासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इतरही सर्व मेंबर्स आज इथं आलेले आहेत तर या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक चांगलं क्रिकेट आज जे इथं होत आहे त्याच्या पाठीमागे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सर्व जे अपेक्ष बॉडी मेंबर्स आहेत डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे जे, जे मेंबर्स आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे नंबर ऑफ मॅचेस गेल्या दोन अडीच दो वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेले आहेत खेळाची संख्या ही सुद्धा तीन ते चार पट आपण अडीच वर्षामध्ये वाढवलेली आहे डिस्ट्रिक्ट लेवलला मॅचेस ज्या जा घेतल्या जातात त्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेल्या आहेत त्याच्याच बरोबर नॉर्मल इन्व्हिटेशन मॅचेस तर होतच असतात पण वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅटला आपण टुर्नामेंट सुद्धा तिथे घेत असतो जसं की टी ट्वेंटी हा जो फॉर्मॅट आहे त्याचा वर्ल्ड कप सुद्धा क्रिकेटमध्ये आहे त्याच्याच बरोबर आय पी एल टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये असते तसं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची एम पी एल ही टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये आणि ते सुद्धा एम पी एल आज देशामध्ये रिजनल टुर्नामेंटपैकी लीगपैकी सगळ्यात बेस्ट टुर्नामेंट आज समजली जाते त्याच्यामधून जा आपण जर बघितलं तर जे फ्रेंचायझी आहेत त्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे त्यामुळे तिथल्या आपल्या मुलांना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मुलांना एक चांगलं प्लॅटफॉर्म ते सुद्धा टीव्हीवर दिसण्याचं इंटरनॅशनल स्टेडियमला खेळण्याचं खेळण्याचं तसंच एक जे ओरा असतो वातावरण असतं ते एक चांगलं असतं आणि सगळ्या ज्या टीम आयपीएलच्या त्याचे सिलेक्टर सुद्धा तिथे उपस्थित असतात जून महिन्यामध्ये तिसरं सत्र आपण एम पी एलचं घेत आहोत आणि त्याच सत्रामध्ये मुलींचं सुद्धा डब्ल्यू एम पी एल आपण जे सुरू करणार आहोत त्याच सत्रामध्ये तिथे घेणार आहोत मुलींना सुद्धा तिथे एक चांगली संधी मिळते आता फिफ्टी ओव्हर कॉन्सेप्ट जो आहे जसं की हजारे ट्रॉफी असते त्याच्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुढाकाराने आपण एक कॉर्पोरेटशील टुर्नामेंट सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये मुलांना संधी दिली जाते फिफ्टी ओव्हर मॅचेस खेळण्याची मग एक इन्व्हिटेशन मध्ये त्यांचा परफॉर्मन्स बघितला हो जातो सिलेक्शन मॅचेसमध्ये बघितला जातो आणि अशा प्रकारची टुर्नामेंट झाल्यानंतर तिथं सुद्धा तो, तो परफॉर्मन्स बघितला जातो आता तिसरा जो फॉर्मॅट आहे रणजी तर रणजी जे फोर डे कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये अपेक्स बॉडीच्या पुढाकाराने आपण लवकरच एक वेगळी टुर्नामेंट सुरू करणार आहोत त्यामुळे या तिन्ही टुर्नामेंटमध्ये तिन्ही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये मुलांना जास्तीत जास्त संधी मिळून आपण तिथं चांगली क्रीम चांगले खेळाडू तिथे पुढे आणून तिथं सर्वांना तिथं संधी देणार आहोत बाकी खूप मोठे बदल आपण असोसिएशनमध्ये केलेले आहेत बोलायचं झालं तर खूप आपण बोलू शकतो पण सर्व फॉर्मॅटमध्ये आणि सर्व कॅटेगरीजमध्ये सिनियर असू द्या वुमन असू द्या नाईन्टीन असू द्या सोळा बॉईज असू द्या ट्वेंटी थ्री वुमन याच्यामध्ये आपण क्वालिफाईड फॉर नॉकआउट झालेलो आहोत चांगला <coughs> परफॉर्मन्स तिथं आपला झालेला आहे आणि जे नॅशनल क्रिकेट अकॅडमी असते जी बी सी सी आयच्या अंतर्गत येते आणि अंत त्यातून इंडियन प्लेयर सिलेक्ट केले जातात त्याच्यात अंडर सिक्स्टीनमध्ये आपले तीन खेळाडू आहेत अंडर नाईन्टीन गर्ल्समध्ये जो कॅम्प झाला त्याच्यामध्ये ऑलमोस्ट <coughs> सात आहेत अंडर नाईन्टीन बॉईज कॅम्पमध्ये आपले आता तिथं सात खेळाडू आहेत त्यानंतर हाय परफॉर्मन्स कॅम्प फॉर टार्गेटेड वुमन टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये तिथं ती तीन होत्या अंडर फिफ्टीनला आहे दोन आहेत तर अंडर नाईन ट्वेंटी थ्री तीन आहेत त्याच्यानंतर परत हाय परफॉर्मन्स कॅम्प फॉर टार्गेटेड वुमन ट्वेंटी फोरला ला दोन होते तर म्हणजे नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये सुद्धा आपले खूप प्लेयर्स तिथं सिलेक्ट केले जातात आणि मुलींपैकी दोन खेळाडू आपल्या इंडियन टीममध्ये आहेत आणि मुलांपैकी अंडर नाईन्टीन मध्ये टीम आणि सिनियरमध्ये एक अशा पद्धतीने आपण आज तिथं परफॉर्म करत आहोत बाकी इथं फार डिटेल विषय आहेत असोसिएशनचे पण त्याला बराच वेळ जाईल पण आज आम्हाला सगळ्यांना आनंद होतो की नाशिकमध्ये एकतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने याच्यासाठी खूप पुढाकार घेतला आणि त्याला खूप चांगला सपोर्ट हा नाशिक क्रिकेट असोसिएशनने आम्हाला तिथे केलेला आहे चांगल्या ग्राउंडवर चांगल्या वातावरणामध्ये हा टुर्नामेंट होत आहे आणि बघण्याची पण जी काही संख्या आहे लोकांची ती सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं आहे